आज तुमच्यासाठी पौष्टिक अशी मुगाची आमटी घेऊन आली आहे. खूप पौष्टिक, बहुगुणी आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे. असे हिरवे मूग ज्याला आपण मोड आणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सकाळी ते मोड भिजत घातले होते, नंतर रात्री ते बांधून ठेवले. अशा प्रकारे बघा त्याला मोड आले आहेत. खूप चविष्ट, पौष्टिक आणि भरपूर फायबरयुक्त अशी हिरव्या मुगाची आमटी पाहणार आहोत. त्यासाठी आपण वाटण तयार करतोय. त्यासाठी घेतले कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि काजू आणि बदाम. ह्याचे आपण काय करणार आहे, कुकरला आधी शिजवून घेणार आहे किंवा तुम्ही पातेल्यामध्ये पण एक उकळी आणून घेऊ शकता. आणि नंतर आपण त्याचं अशा प्रकारे पेस्ट बनवून घेणार आहोत. खूप सुंदर होते भाजी. या वाटणाने जर तुम्ही करून बघितली तर चव तर एकदम भन्नाट लागते. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये जिरे टाकले. जिरे चांगले तडतडून द्यायचे म्हणजे त्याचा स्वाद सगळा भाजीला लागेल. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते तर पहिले दाबायचं बघा, म्हणजे तुम्हाला ज्या नवीन नवीन रेसिपी त्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर आपण कांदा टाकला आहे. कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. रशाच्या भाजीला जरा थोडंसं तेल जास्त घातलं की चव छान लागते आणि भाजी चव वरती थोडासा तवंग पण छान वाटतो, म्हणून थोडंसं तेल टाकलं आहे. आधी एकच पळी टाकली होती, नंतर अर्धी पळी टाकली. जास्त प्रमाणाच्या बाहेर नाही, प्रमाणातच आहे. तुम्हाला जर हिरव्या मुगाच्या अजून वेगळी कुठली रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता, मी तुम्हाला करून दाखवीन. हे बघा, अशा प्रकारे आपण सोनेरी रंग येईपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण आपण त्यामध्ये टाकतो आहोत. जास्त प्रमाणात नाही टाकायचं वाटण, नाही तर सगळं वाटणची चव लागेल. व्यवस्थित आपण ते वाटण आहे ते तेलामध्ये परतून घेणार आहोत, अगदी त्याला तेल सुटेपर्यंत. खूप सुंदर होते, चव तर अगदी भन्नाट लागते. अशा प्रकारे करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि त्यानंतर आपण छोटासा टोमॅटो टाकला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता. थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये परतली तर स्वाद खूप छान लागतो कोथिंबीरीचा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि जो आपण टोमॅटो टाकला आहे तो स्मॅश होईपर्यंत. हे सर्व मध्यम आचेवर करायचं आहे. त्यानंतर आपण लाल तिखट आणि काळा मसाला टाकतो आहोत. माझा काळा मसाला 36 मसाले वापरून तयार केला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी लिंकमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही त्यावर मेसेज करू शकता. चव खूप सुंदर आहे, घरगुतीप्रमाणे केला आहे, अगदी व्यवस्थित. तुम्ही एकदा वापरून बघा आणि ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा किती छान तेल सुटले. नंतर आपण जे मूग होते ते कुकरला एक शिट्टी घेतली आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. तुम्ही तेलामध्ये ते मूग परतून घेतले तरी शिजतात लवकर. मूग शिजायला अजिबात वेळ लागत नाही, कारण आपण ते ऑलरेडी भिजवले आहेत आणि मोड आणले, त्यामुळे ते मऊ होतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकले आणि जे राहिलेले मूग आहेत ते आपण हाताने असे स्मॅश करणार आहोत, म्हणजे त्याची चव तर खूप छान लागते बघा. आणि भाजी पण घट्टसर होते, अजून खूप सुंदर होते. माझ्या मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले असल्यामुळे मी वरण जिरेपूड, धणेपूड अजिबात टाकत नाही, कारण ह्याचा स्वाद खूप छान लागतो. सर्व मसाले प्रमाणात घेतलेले आहेत. हे बघा, आपण हाताने थोडंसं कुस्करून घेतलं आहे आणि सगळं मूग आहे ते टाकले आहेत. पाणी तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जसा रस्सा आहे आवडतो त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचा. हीच जर तुम्ही सुकी उसळ केली तर ती तर खूपच सुंदर लागते, अगदी भन्नाट चवीची अशी हिरव्या मुगाची आमटी खूप सुंदर होते. बघा किती सुंदर झाली आहे. दिसायलाच नाही पण चव पण अगदी भन्नाट लागते, कारण पौष्टिक आहे. मुगामध्ये, हिरव्या मुगामध्ये भरपूर फायबर आणि भरपूर प्रोटीन्स असतात, त्यामुळे तुम्ही त्याचे सूप पण बनवून खाऊ शकता. पुढच्या रेसिपीसाठी सर्वांनी तयार राहा. खूप सुंदर होते बघा, खावीशी वाटते की नाही, दिसायलाच नाही, चवीला पण एकदम भन्नाट झाली आहे. अशा प्रकारे करून बघा आणि मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही हिरव्या मुगाची जी आपण आमटी केली आहे ती भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता. धन्यवाद.